मित्रांनो, चालू आहे पाणी भरणं. आता औषध मारायला चालू आहे मित्रांनो, व्यंकट कोळी यांच्या शेताला पाणी भरणं. मित्रांनो, चालू केलं बघा औषध मारणं. कीटकनाशकचं काल मित्रांनो बंद होतं, त्याच्यामुळं काल भाऊजीची कार आणायला गेलतो मित्रांनो बिदरला. आज अजून फोन आला मित्रांनो औषध मारण्यासाठी. चालू आहे बघा कीटकनाशक फवारणी शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, बघा सोयाबीन, फार कंबर इतकं सोयाबीन आहे मित्रांनो. बघा, चट्टा धरले आता. शेणखत गवर 9 ट्रिप घातल्यात मित्रांनो या शेतामध्ये, त्याच्यामुळे बघा हे सोयाबीन. मित्रांनो, चालू आहे दुसरी टाकी. आता इकडे रोडला आले मित्रांनो, ते वरला रान झाले बघा 2 एकर. आता इथं काय 5-6 एकर आहे मित्रांनो. मित्रांनो, चालू झाली बघा तिसरी टाकी. कीटकनाशक फवारणी चालू आहे. एक नंबर आहे मित्रांनो सोयाबीन बघा. बारीक बारीक शेंगा बी लागल्यात मित्रांनो, छोटे छोटे. आता 10-15 दिवसात चांगल्या शेंगा निभरून जातील. हा चकप्पा, हा ए फास्ट मार. काय बारीक गोळ्या इथं, बर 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 तिथे घेऊ का आपणच लागते हात फिरवू का.